सव्वीस जानेवारी ही फक्त एक तारीख नाही, हा दिवस आहे भारतीय लोकशाहीचा जन्मदिवस. आज तो दिवस आहे ज्या दिवशी भारत खऱ्या अर्थाने स्वतःच्या पायावर उभा राहिला. स्वातंत्र्य मिळालं, पण देश पूर्ण स्वातंत्र्य नव्हता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण त्या स्वातंत्र्याला एक मोठी मर्यादा होती. देश अजूनही ब्रिटिशांनी बनवलेल्या कायद्यावर चालत होता. म्हणजेच राजकीय स्वातंत्र्य मिळालं होतं, पण कायदेशीर स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. म्हणूनच देशाला गरज होती स्वतःच्या संविधानाची. संविधान म्हणजे फक्त नियमांचा संच नाही. संविधान म्हणजे देश कसा चालतो, सत्ता कुणाच्या हातात असेल, नागरिकांचे हक्क काय असतील, सरकारची मर्यादा काय असेल, हे सर्व ठरवणारा महान ग्रंथ. आणि म्हणूनच संविधानाला देशाचा आत्मा म्हटलं जातं. एकोणीसशे शेहेचाळीस साली संविधान सभा स्थापन झाली. या सभेत देशभरातून निवडलेले ज्ञानी, अभ्यासू, अनुभवी लोक सहभागी होते. पण या संपूर्ण प्रक्रियेचे नेतृत्व ज्यांच्याकडे होते ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष. बाबासाहेब फक्त कायदेपंडित नव्हते, ते शोषितांच्या वेदनांचा अनुभव घेतलेले योद्धे होते. त्यांना माहिती होतं, जर संविधान कमजोर असेल तर गरीब, महिला, दलित, मागास कधीच सुरक्षित राहणार नाहीत. म्हणून त्यांनी संविधानात दिलं समतेचा अधिकार, अस्पृश्यतेचा अंत, धर्म स्वातंत्र्य, शिक्षणाचा अधिकार, आरक्षणाची तरतूद, स्त्रियांचे अधिकार. हे सगळे त्यांनी फक्त लिहिलं नाही, तर संघर्षातून मिळवलं. संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला तयार झालं होतं. मग लागू सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला का केलं? कारण सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पूर्ण स्वराज्याचा ठराव घेतला होता. त्या ऐतिहासिक लढ्याला सन्मान देण्यासाठी ही तारीख निवडण्यात आली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास भारत प्रजासत्ताक देश बनला. जनतेला सर्वोच्च सत्ता मिळाली. देश राजाच्या नव्हे तर नागरिकांच्या नावावर झाला. पहिले राष्ट्रपती झाले डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि भारताने जगाला सांगितलं, आम्ही आता स्वतःचा कायदा स्वतः ठरवणारा देश आहोत. प्रजासत्ताक म्हणजे देशात राजा नसतो, वंश परंपरागत सत्ता नसते. इथे जनता सर्वोच्च असते. कायदा सर्वांवर समान असतो. पंतप्रधान असो, मंत्री असो किंवा सामान्य नागरिक, संविधानापुढे सगळे समान. हीच खरी लोकशाही. संविधान आपल्याला शिकवतं, अन्याय सहन करू नको, प्रश्न विचारायला घाबरू नको, शिक्षण घे, समतेवर विश्वास ठेव, माणसाला माणूस म्हणून वागव. म्हणून बाबासाहेब म्हणाले होते, संविधान कितीही चांगलं असलं तर ते राबवणारे लोक चांगले नसतील तर ते अपयशी ठरेल.
आज आपण स्वतःला विचारायला हवं, आपण संविधान वाचलं आहे का? आपण समानतेचा मान ठेवतो का? आपण जातीपेक्षा माणूस पाहतो का? सव्वीस जानेवारी फक्त झेंडा फडकवण्याचा दिवस नसून स्वतःला तपासण्याचा दिवस आहे. आज आपण एक संकल्प घेऊया. मी संविधानाचा सन्मान करेल, मी अन्यायाविरुद्ध उभा राहीन, मी शिक्षणाला शस्त्र बनवेल, मी भारताला मजबूत करेल. कारण संविधान जिवंत राहिलं तरच देश जिवंत राहील. जय भीम, जय संविधान.